जय शिवराय मित्रांनो, रब्बी ई पीक पाहणी 2024 आता याच्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणं चालू झालेलं आहे. कारण की 1 तारखेपासून आणि येणारी जी काय 15 जानेवारी आहे, तर या तारखेपर्यंत तुम्ही तुमची ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. कारण तुम्ही पाहिलेच असाल, गतवर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस व सोयाबीन याचं अनुदान व्यवस्थितरित्या त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आपण पाहिलं. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा झालं नाही. तुम्ही याच्यावरून बघू शकता की ई पीक पाहणी करणं किती गरजेचं आहे. कारण की जर तुम्ही ई पीक पाहणी केली तर तुम्हाला पीक विमा असेल, त्याच्यानंतर नुकसान असेल, अतिवृष्टी असेल, ही सर्व प्रकारचं अनुदान हे तुम्हाला याच्याच माध्यमातून मिळत असतं. जर तुम्ही तुमच्या सातबारा तुमची ई पीक पाहणी पूर्ण नाही केली किंवा तुमच्या सातबाऱ्यावर जर पीक पेरा नसेल तर तुमची सातबारा ही कोरी ग्राह्य धरली जाते व तुम्हाला कोणत्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळणार नाही. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, कारण की आपल्या डोळ्यासमोर घडलेली घटना आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केली तर अशा सर्व शेतकऱ्यांना सन 2023चं कापूस व सोयाबीन हे अनुदान त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं होतं. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केली नव्हती, ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर कापूस व सोयाबीन या पिकाचा पेरा नव्हता, तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा झालं नाही, हे आपण स्वतः पाहिलं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील ई पीक पाहणी पूर्ण केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी आजच पूर्ण करून घ्या. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरला होता तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाची सूचना आहे, कारण की त्यांनी ज्या तुमच्या पीक विम्यावर जे काही क्षेत्र नोंदवलं आहे तर त्याचप्रमाणे तसंच क्षेत्र तुम्हाला तुमच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी DCS2 ह्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुमच्या शेतात जाऊन तो पीक पेरा तुम्हाला लावायचा आहे. कारण की जर तुम्ही हा पेरा लावला तर तुम्हाला समोर जे काय आपण आज समजा पाहिलं तर हरभरा असेल, तुम्हाला नाफेडवर जर विकायचा असेल तर तुम्हाला त्याच्यावरती तुमची पीक पाहणं किंवा तुमचा पेरा असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की सध्या रनिंगमध्ये जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करायचा आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्या म्हणजे जे काय सातबारावर आपला ई पीक पेरा असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जे काही ई पीक पाहणीवर कापसाचा पेरा नाही तर अशाच कोणत्याही शेतकऱ्यांना आपला कापूस विक्री करता येत नाही. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपली ई पीक पाहणी केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी या विहित वेळेमध्ये आपली ई पीक पाहणी पूर्ण पूर्ण करून घ्या. कारण की या अभावी जर तुम्ही तुमची ई पीक पाहणी पूर्ण नाही केली तर तुम्हाला शासनाच्या सर्व योजना याच्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही ई पीक पाहणी कशी करायची? तर मित्रांनो, अत्यंत सोपी पद्धत आहे. सोप्या पद्धतीने तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन तुमची ई पीक पाहणी पूर्ण करू शकता. आता ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी ॲप्लिकेशन ह्या प्ले स्टोअरवरून तुम्हाला मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची नोंदणी पूर्ण करून घ्यायची आहे. याच्या संदर्भात मी एक व्हिडिओसुद्धा तुम्हाला टाकलेला आहे.
त्या व्हिडिओच्या मदतीने तुम्ही स्वतः तुमची पीक पाहणी पूर्ण करू शकता. त्याच्यामुळं राज्यामधील जे काही उर्वरित शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. आणि जर ई पीक पाहणी पूर्ण नाही केली तर तुम्हाला पीक विमा, अतिवृष्टी, नुकसान भरपाई, त्याच्यानंतर शेतीचं जे काय पीक कर्ज असेल किंवा नाफेडवरती तुम्हाला जर काही विक्री करायचं असेल तर ते विक्री करता येणार नाही. आणि जर तुम्ही ई पीक पाहणी तुमची पूर्ण केली तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मिळतील आणि ह्या सर्व गोष्टीचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांनी आताच आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्यावी. आणि ही ई पीक पाहणी करत असताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर आम्हाला ह्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट ई पीक पाहणी 2024, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्याविषयी जर काय अडचण असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.